एकच साहेब.
वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, सुजातदादा आंबेडकर आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
यांच्या अर्धपुतळ्याचं तसेच भारतातील सर्वोच्च ग्रंथ संविधानाचं या ठिकाणी पूजन होईल आणि त्यानंतर या कार्यक्रमाला सुरुवात होईल. मी आदरणीय साहेबांना आणि उपस्थित मान्यवरांना, आदरणीय अंजलीताई, आदरणीय सुजातदादा, आदरणीय प्रदेशाध्यक्ष आणि सर्व मान्यवर मंडळींना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी संविधानाच्या प्रतिमेचं पूजन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करावं. धन्यवाद. या मंगलमय अशा कार्यक्रमाचं या ठिकाणी स्वागत करूया. या ठिकाणी साहेबांच्या वतीनं भारतीय संविधानाला खऱ्या अर्थानं संविधान रक्षक म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना बघितलं जातं. त्या संविधानाच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी झालेलं आहे. आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपल्या सर्वांकडनं मतदानाचा अधिकार हिरावून घ्यायचा, भारतातली लोकशाही संपवायची आणि भारताचं संविधान नष्ट करायचं. पण मी आधीही हे बोललोय, आम्ही सर्व हे वारंवार बोललोय की भारताचं संविधान नष्ट करणं कोणाच्या बापाला सुद्धा शक्य नाही. पण हे झाले उंदीर, नागपूरचे चोर, संविधान डायरेक्ट नाही खतम करणार, ते उंदरं सर्व संविधान कुरतडून कुरतडून संपवायचा प्रयत्न करतील. आणि ते कसं करतील? आपल्या सर्वांना पुण्याचे खासदार माहिती आहेत कोण आहेत सध्या?
नाही. पुण्याचे खासदार माननीय गिरीश बापटजी होते. मागच्या वर्षी, एक वर्षापूर्वी त्यांचं मार्च मध्ये निधन झालं. संविधानाची अट आहे की जर जेव्हा एका खासदाराचं किंवा आमदाराचं निधन होतं तेव्हा 6 महिन्याच्या आत पोटनिवडणूक घ्यायला लागते. पण एक वर्ष झाले, यांनी पुण्याची पोटनिवडणूक घेतली नाही. तसंच संसदेमध्ये महत्वाचा ठराव करण्याच्या आधी 141 खासदारांचं निलंबन केलं जातं. पुण्यामध्ये आणि इतर ठिकाणी स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिका, नगरपालिकांच्या निवडणुका होणार होत्या. 4 वर्ष झाली त्या निवडणुका घेतल्या नाहीत. कंत्राटी सिस्टीम आणली. आपली पोरं, वस्ती पातळीतली पोरं, ग्रामीण भागातली पोरं, शेतकऱ्याची, कष्टकऱ्याची, तमाम वंचित घराण्यातले येणारी पोरं हे स्पर्धा परीक्षांकडे आशा लावून बघायचे की आम्हाला या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून कधीतरी अधिकारी व्हायचं स्वप्न आमचं पूर्ण होईल. जर या स्पर्धा परीक्षा आणि सरकारी नोकऱ्या यांच्याकडनं काढून घेतल्या तर यांना शासकीय आणि सरकारी नोकऱ्या मिळायचा काही अजून चान्सच नाहीये. आणि अशी पद्धत बंद करून, या स्पर्धा परीक्षा बंद करून यांच्यावरती कंत्राटीकरण थोपवलं गेलं. आणि हे कंत्राटीकरण कशाला थोपवलं गेलं? तर वंचितांच्या पोरांची तरक्की होऊ नये, वंचितांच्या पोरांची प्रगती होऊ नये म्हणून हे कंत्राटीकरण आपल्यावरती थोपवलं गेलंय. आता तुम्ही मला सांगा, इकडच्या आदिवासींना, बहुजनांना, शेतकऱ्याच्या पोरांना कंत्राटी भरतीमध्ये कॉन्ट्रॅक्ट मिळणार आहे का? तो कॉन्ट्रॅक्ट मिळणार आहे खासदाराच्या पोराला, आमदाराच्या भावाला, सत्ताधाऱ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना. आणि अशा पद्धतीचा एक महत्वाचा त्यांनी आपलं प्रगतीचं साधन आपल्याकडून काढण्याचा प्रयत्न केलाय. तसंच स्पर्धा परीक्षाबद्दल बोलताना आपण स्पर्धा परीक्षांची जर मागच्या 2 वर्षात परिस्थिती बघितली तर आपल्या सर्वांना दिसेल, बार्टीचा पेपर होता फुटला, सारथीचा पेपर होता फुटला. का पेपर तपासणारे त्यांच्यावर विश्वास आहे का खऱ्या अर्थाने इकडची सरकारच खरी हुशार आहे, हे आता आपण सर्वांनी ठरवायचं आहे मित्रांनो. आणि ही सगळी परिस्थिती समजून घेत असताना आपल्या सर्वांना दिसतंय की एक महिन्यामध्ये आपल्या सर्वांसमोर महत्वाच्या लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि या निवडणुकांमध्ये बरीचशी चर्चा चालू आहे. एका बाजूला युतीची चर्चा चालू आहे, दुसऱ्या बाजूला आघाडीची चर्चा चालू आहे. एका बाजूला चर्चा अशी सुरू आहे की वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडी बरोबर घेतात का नक्की, ही वंचित बहुजन आघाडी ज्यांनी सातत्याने इकडची लोकशाही टिकवून ठेवायला, संविधान वाचवायला सातत्याने मोदी, अमित शहा, RSS, भाजपला छात्यावर घेऊन लढलोय. नुसतं लढलो नाहीये तर त्यांना पळून उरलोय. अशा वंचित बहुजन आघाडीच्या लोकांना महाविकास आघाडी घेत नाही. आणि मी त्यांना एकच संदेश देतो की जर तुम्ही यावेळेस सुद्धा खोडसाळपणा केला तर जनता माफ नाही करेगी. आणि तुम्ही जर यावेळेस तुम्ही करायचं काही कारस्थान मागलं पाठीत खंजीर खुपसण्याचा परत प्रयत्न केला तर ते खंजीर तुम्ही एका पक्षाच्या पाठीत नाही खुपसतात, तुम्ही एका नेत्याच्या पाठीत नाही खुपसतात. बाबासाहेबांच्या विचाराला मानणाऱ्या, बाळासाहेबांच्या भूमिकेला मानणाऱ्या आणि बाळासाहेबांचं नेतृत्व मानणाऱ्या एवढ्या मोठ्या जनसमुदायाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करताय, एवढं लक्षात ठेवा, हे मी महाविकास आघाडीच्या लोकांना सांगू इच्छितो.
साऊंडवाल्यांनी कृपया आवाज वाढवावा, लाईव्हला कमी आवाज येतो.
सभेचे असणारे अध्यक्ष, उपस्थित बंधूंनो, भगिनींनो, शिटी वाजवणारे जे आहेत त्यांनी पहिले लोकसभेच्या निवडणुका या जवळ आलेल्या आहेत. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये इलेक्शनच्या तारखा सुद्धा जाहीर होतील आणि आपल्या समोरचं असणारं लक्ष हे आपण कायम ठेवलं पाहिजे. आणि ते म्हणजे पुन्हा RSS Bharatiya Janata पक्षाचं सरकार केंद्रावरती येणार नाही याची दक्षता आपण त्या ठिकाणी घेतली.
या इलेक्शनच्या अगोदर बऱ्याच घटना घडतील, दंगली सुद्धा घडवण्याचा प्रयत्न होईल, पक्ष फोडण्याचं कामकाज तर चाललंय, नेत्यांना पळवण्याचं कामकाज चाललेलं आहे, पण शेवटी मतदाराने दाखवण्याची गरज आहे की खरा या देशाचा राजा हा मतदारच आहे आणि तोच ठरवेल की उद्या सत्तेवरती कोण बसणार आहे. मित्रो, आपल्याला असताना उद्या युती होईल न होईल सांगता येत नाही. व्हावी अशी आपली असणारी इच्छा आहे, पण आपल्या इच्छेचं काय करणार? त्यांना मोदी असताना रिंग मास्टर बसलेला आहे. त्या रिंग मास्टरने तुला जेलमध्ये घालताना सांगितलं तर हा जाणारा जेलमध्ये म्हणतो मी तुझ्याच जेलमध्ये येतो ना, कशाला पोलिसांच्या जेलमध्ये घालतो? आणि अशा अनेक घटना, अशा अनेक घटना त्या ठिकाणी. पण काही झालं तर आपण आपलं गणित पक्क करून घ्यायचं. आपलं गणित काय? फुले शाहू आंबेडकर विचाराचा एक मतदार, एक फुले शाहू आंबेडकर मतदानाने त्याच्याबरोबर 5 मतदार जोडले पाहिजे आणि ज्या दिवशी 5 मतदार आपण जोडलेले आहे त्या दिवशी भारतीय जनता पक्ष RSS सरकार केंद्रामध्ये येणार नाही हे आपण असताना लक्षात. पण जोडत असताना स्वतःच्या नातेवाईकाचं, स्वतःच्या कुटुंबाचं आणि फुले शाहू आंबेडकर विचाराच्या माणसाचं नाही. तर जो कुणाबरोबर नाही अशाला आपण जोडू. हे शक्य आहे का? मतदाराला शक्य आहे का? मग साम, दाम, जे काय क्लुप्त्या वापरता येतील त्या आपण वापरल्या. हे पक्षाचं निवडणूक नाही, ही आपली स्वतःची निवडणूक आहे, हे आपण लक्षात घ्या. इथे सत्तेवरती कोणाला बसवायचं याची निवडणूक नाही. या ठिकाणी आपले अधिकार, या ठिकाणी आपले अधिकार हे शाबूत होणं याची लढाई आहे, हे आपण लक्षात घ्या. उद्याची व्यवस्था काय होणार याची चुणूक इथल्या सरकारने दाखवून दिली. याची चुणूक सरकारने दाखवून दिलेली आहे. कर्मचारी भरती करायचे नाही, पण कॉन्ट्रॅक्ट पद्धत त्या ठिकाणी बघा.